नमस्कार, मी प्रतीक्षा, डीएनए मराठीमध्ये आपलं स्वागत. दिंडोरी तालुक्यातील कला वाणिज्य महाविद्यालय येथे आज इयत्ता बारावीचा पहिला पेपर असल्यानं शालेय परिसरात शालेय परिसरात चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. यावेळी कॉलेजचे प्राचार्य भवरे सर यांनी परीक्षेसाठी येणाऱ्या विद्यार्थ्यांची कॉलेजच्या वतीनं स्वागत केले असून परीक्षेसाठी बावीस ब्लॉक असल्यानं चारशे पंच्याऐंशी विद्यार्थ्यांनी आज इंग्रजी विषयाचा पहिला पेपर दिलाय. परिसरामध्ये पोलिसांचा चोख बंदोबस्त असून परीक्षा केंद्र केंद्र कॉपीमुक्त अभियान राबविण्यात आलं आहे. प्रतिनिधी मुंतजीर शेख, डीएनए मराठी, अहमदनगर.
पहिला पेपर होता बारावीचा, आज इंग्लिश होता, काय सांगशील?
चांगला गेला पेपर.
हां.
माझं नाव हर्षदा भगवान गायकवाड.
हां.
मी अंबानेरून येते.
हां, पण काही टेन्शन होतं पेपर लिहिताना?
नाही.
हां, प्रश्नपत्रिका कशी होती, काय होती?
चांगली होती.
हां, पेपर होता बारावीचा होता, किती वाजता मध्ये गेलेत तुम्ही? आणि
दहा वाजायला मध्ये गेलो, साडे दहाला पेपर सुरू झाला आणि एकच नंबर पेपर गेला.
एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस, आता अकरा वाजले, अकरा वाजता वणी येथील कला वाणिज्य महाविद्यालय या ठिकाणी बारावीचे परीक्षेला सुरुवात झालेली आहे. आता आपल्याबरोबर बोलण्यासाठी कॉलेजचे प्राचार्य doctor R N Bhavare sir. Sir, एकंदरीत आपल्याकडे बारावीचे पेपर आज पहिलाच पेपर आहे इंग्लिशचा, तर काय सांगाल?
हो. बारावीचा आज पहिलाच पेपर आहे. बारावीच्या पेपरसाठी आज इंग्लिश विषय आहे. एकवीस दोन एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसपासून ही जी परीक्षा सुरू झालेली ही एकोण एकोणावीस मार्चपर्यंत चालणार आहे. आणि आज बारावीचा पेपर असल्यामुळे या पेपरला भरपूर गर्दी आहे. चारशे पंच्याऐंशी विद्यार्थी आहे आणि या विद्यार्थ्यांना महाविद्यालयात असलेले वीस वर्ग याच्यासाठी आम्ही याची आसन व्यवस्था केलेली. सदर आसन व्यवस्था होत असताना बोर्डाने विविध सूचना दिलेल्या आहेत, त्यांचे मार्गदर्शन तत् गाईडलाईन आहे, त्या त्या गाईडलाईनप्रमाणेच आम्ही सर्व व्यवस्थित केलेले. यामध्ये प्रशास पोलीस प्रशासकांचे पण दोन प्रतिनिधी आलेले, त्याचबरोबर होमगार्डचे पण दोन प्रतिनिधी आलेले आणि महाविद्यालयात असलेले सर्व आमचे ज्युनियर विभागातले सर्व प्राध्यापक आणि शिक्षकेतर सेवक हे सगळे सगळ्या जणांनी या तयारीसाठी तयारीत सहभागी आहे. आणि यामध्ये परीक्षा ही सुरळीत व्यवस्थित कोणत्याही प्रकारचं काही प्रॉब्लेम नसताना सुरळीत चालू आहे. आणि ही करत असताना आमचे सर्व प्राध्यापक प्रत्येक ब्लॉकमध्ये दोन दोन प्राध्यापक आहे आणि त्या प्राध्यापकांनी पेपर आणि पेपरमध्ये त्या विद्यार्थ्यांना जे काही वातावरण चांगलं वातावरण निर्माण करण्यासाठी आमच्या महाविद्यालयाच्या वतीने प्रयत्न आहे. Thank you.
आता आपल्यासोबत बोलण्यासाठी केंद्र संचालक आहेत गायकवाड सर. गायकवाड सर, एकंदरीत आपल्याकडे बारावीचा आजपासून पेपर सुरू झाला, तुमच्याकडे संपूर्ण बिल्डिंग तुमच्या ताब्यात आहे, एकंदरीत मधला माहोल कसा आहे?
आज पहिल्यांदाच पहिला पेपर असल्याने, इंग्रजी विषयाचा तो पेपर असल्याने विद्यार्थ्यांना धास्ती असते, परंतु आमच्याकडे नेहमीच अशा अतिशय शांत पद्धतीने जे काही पेपर आहेत ते घेतले जातात आणि विद्यार्थी देखील या ठिकाणी ग्रामीण भागातील असल्याने त्यांना विविध प्रकारचं जे काही मार्गदर्शन आहे ते आमचे शिक्षक नेहमीच करतात. त्या पद्धतीने परीक्षा ही सुरू झाली आहे.
आपल्याकडे कुठल्या कुठल्या कॉलेजचे विद्यार्थी आलेत?
आपल्याकडे या ठिकाणी वणी महाविद्यालयाचे आणि लखमापूर या ठिकाणचे विद्यार्थी आहेत.
एकूण संख्या किती आणि ब्लॉक किती असतील?
साधारणतः या ठिकाणी चारशे पंच्याऐंशी विद्यार्थी हे परीक्षेला बसलेले आहेत आणि एकंदरीत वीस ब्लॉक हे आपल्याकडे आहे. प्रत्येक ब्लॉकमध्ये पंचवीस विद्यार्थी हे असतात. शासनाने किंवा मा मंडळानेच तसे ठरवून दिलेलं आहे, त्याप्रमाणे आम्ही आसन व्यवस्था बाहेर बोर्डावर लावलेली आहे.
दिंडोरी, नाशिक.
प्रतिनिधी शामराव सोनवणे, D N A Marathi, Nashik.